काही तिने या स्कूटीचं फुलफुलं केले अक्का. बोलू पण फायदा नाही. मी काम करायला लागलो याला, कारण की आमच्या तिथे जायला लागतं ना कॉलेजला, म्हणून काम करायला लागतं. पेन घ्यायला आला दीदी.
काही चित्र बघायचं कोणी स्केच करायला द्यायचं असेल तर द्या. गाईज, माझी मेहंदी बघा. माझ्या नवऱ्याचं किती जीव आहे माझ्या सांगले. एक वर्षाचे होते तेव्हा पटे तेव्हा खराब झाले, न्यायला ग बनवायला त्याला नीट करायला. कशी दिसत पट्टारी बस चिकटांग आले. बघा गाईज, या बटन बघा, सगळ्यांपेक्षा मीच भारी दिसतो.
राजन्स.
बघा तुम्हीच बघा.
Hello guys, good morning, my new vlog. तर आता आम्ही चाललेलो आहे दीदीच्या आरी वर्कचं मनी आणायला. कुठं तर चालेल दोघं जण. ही आता अशी तयारी करतोय.
मेकअप नाही करायचं.
माझं बघा केस कसं झालंय, कापायला लागते ना. मम्मी इथे काय करतो? मम्मी मम्मी इकडे बघ.
ट्रिपल राईस करतो.
मम्मी इथे ट्रिपल राईस बनवतोय ना, काय खायला घेऊ मस्त.
तेच म्हणून बरं.
आणि गाईज, आमच्या गणपतींचं टेबल लावलेलं पण आहे, मकारा पण अजून बनवायचे. आणि दीदीचा इकडे फोटो बघा.
पण
थांबा, चले गाईज, यो फोटो बघा, यो फोटो बघा. फोन आपले कोणचा फोन आहे गाईज? हे शालेम बघा, आदू, युवी आणि मी, यांच्या दोघींची बडबड चालू.
अभ्यास. हम्म.
नाही, गणपतीने यायला सात दिवसच राहिलेत फक्त ना.
नाही तो आमच्या
सहा दिवस राह झालं मी शाळेत नाही गेलो.
आता आम्ही राजमा
हे पण काल नाही गेली, आज पण नाही गेली. आता मी नेऱ्याला जाऊ आम्ही, तुम्ही बघा. पाऊस पण बघा किती उठावलाय. यो बघा छोटा भीम, छोटा भीम हायकर हाय करता बघा गाईज, छोटा भीम. ही बघा दीदी, <laughs> छोटा डॉन. गाईज, हिने या स्कूटीचं फुलफुलं केले अक्का. बोलू पण फायदा नाही. गाईज, वाला पाणी बघा.
नाही कसं ते तुम्हाला
सर कुठं आलो दीदी? कोपरोलीला. चढ स्कूटी चालवतोय, चालव नीट. आता मी मनी घेणार बघा, सुटतोय मला. मनी घेतलेलं तिथून आता चालवलं. बसू का? स्कूटी वारायला लागतं मला पण. गणपती बाप्पा बघा.
भारी तिकडून कसा गणपती बाप्पा होता. चला उषा उषा काही बघा आरमाळा गँग आले.
तुझा भाऊच बघ.
अंगा बिंगा याचा इथून अगोदर सुट्ट द्या म्हणा. मग तो भैया पिसा लागतो. आणि काय झालं यांचा
काय
क्या काढा झालता ट्रॅक्टर बघा किती आहे, इतकं ट्रॅक्टर.
ते घरी
चला गाड्यांच्या लाईनी बघा असते भारी. तेव्हा बघा खड्ड मारलाय. हॅलो वल लाटलाय खड्ड बघा तुम्ही. अजून जरा झाला हो दिसते. हा लागतान
काय नाही, पप्पाला सांगायला लागेल खड्डा बरं.
पप्पाला सांगायला लागेल खड्ड पण जाऊ. बाय बाय आमचं गाव. आता आम्ही झालं पेट्रोल टाकायला. जाऊया पेट्रोल किती काहीच नाही बोलतो आहे जरा तरी पण जाऊ दे पेट्रोल टाकायला. कंटाळा आला ना. काहीच पाणी बघा तुम्ही बघा. यो तर बघा गणपतीने काय व्हायचा बोरी आणायला लागेल विसर जाणार गणपती. ते काम करायला लागलं ना, कारण की आमच्या तिथे जायला लागतं ना कॉलेजला, म्हणून काम करायला लागलं नाही ते.
हो
आम्ही सुकापुरावा आले आहो. ही काय स्कूटी चालवा नाही, मला चालवा लागेल वाटतं काही.
हो
चाला स्कूटी चालव नाहीच. बाप्पा बघा बाप्पा आमचा गणपती बाप्पा शुक्रवारी आणायचे बोलतात, शुक्रवारी सकाळच आणायचे. तर मी जाईल आणायला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही दिदी आमची अगाशी चालू होती.
गप्र
आमलेट
फोटो काय मारायला तुझं
इथं रान गणपतीचं दुकान आहे. आता परत दिसतं तुम्हाला गणपती बाप्पा दाखवा थांबा. पुरा असं आणि झालो पेट्रोल पंपाला.
जायली तर कुत्र्यांची गँग,
एक कुत्रीवर आलं वाटतं पेट्रोल पंप टाकायला, पेट्रोल पेट्रोल टाकायला.
जायली तर कुत्र्यांची गँग. पैसे म्हणतात
आमची दिदी म्हणजे वाव आहे डिफेंडर, डिफेंडर वन ट्वेंटी म्हणून एवढं लांब आहे बघा. टाकला पेट्रोल.
सांगतो
गाईज गणपती बाप्पा. गाईज आज पण इथं चाललेलं आहे. दीदी दीदी एकच जागेवाला. गाईज आता पेन घ्यायला आला. छोटा पेन पाहिजे.
हो.
गाईज बॅटरी घ्यायचं मला, मला लागतं म्हणून घ्यायची घेईन मी. पैसे ना आणत आता उद्या परवा या घ्यायला ना. ओरिओ बिस्किट लागतील ना गणपती मोदक बनवायच्या तर तवा घेईन पैशाने. गाईज तिथं समोसा घेतले. भजी चालतोय भैया. चला आता घरी. सगळं सामान घेतलं, स्टॉक भरला, चालला त्या घरी. अरे काका वया उतरून. चला जाऊ घरी. ऐक ल चली मे मानी. गाईज आता आम्ही घरी आलेलो आहे. दीदी
काय तिथे आता आवाज येते आम्हाला. आम्ही आलो इथे रील्स करायला आरुषा.
काय कुठं काय
गाईज आता वाजले दहा. नाही बघा काय केलं त्याच्या गाडी रंगवत त्याचा काय हालत केली. उद्या पेपर आणि त्याचं त्याचं काय चाललं बघा. पेपराने आली याच्या तर गाडी कशी रंगवली. अभ्यास त्या बघा, एक पुस्तक करायला जेव्हा एक ना दोन किती घ्या आता अभ्यास.
झोपलेलो मस्त.
अभ्यास करायला पण झोपते बाबा. काही चित्र बघायचं कोणी असं स्केच करायला द्यायचं असेल तर ते यो हा चित्र आहे त्याचा फोटो कुठल्या अँगलमध्ये वाटतंय.
गाडी
स्केच काढू नको पटपण.
गाडी
हे माझी मेहंदी बघा. माझ्या नवऱ्याचा किती जीव आहे माझ्या सांगले.
Porsche G T three R S dream car.
अरे येईन ते
स्वप्नात
घेऊ आपण.
नाही रे, ते तीन चार करोड आलाय.
घेऊ काय तुझ्यासाठी मी घेईन गे.
ये बघा चित्र, आयफोनचा वॉलपेपर आहे तोच तोच लावलाय.
होता गारला ना तसे
इझी काम आहे गाईज. गाईज उठा नाही, इझी काम आहे. अजून आहे ना माझ्या चित्र पण दाखवून घेतो गाईज. तुम्ही बघा, इकडे बघा,
दाखव दाखव.
हे बघा पोकेमॉन कार्ड लावलं. गोल्डन नाही, हे सिल्वर, गोल्डन, सिल्वर, गोल्डन. हे दोनशे ऐंशी एच पीचं आहे. हे किती एच पीचं आहे? सातशे वीस. हे एकशे अठ्ठ्याहत्तर एच पीचं आहे. एवढे आहेत. कचरा बघा, याचं काहीच नाही. याच्यानं बघा
साफ केलं तसं दिसतात.
बोंगे मारले मी. नाही, हिच्या ह्याच्यानं दाखवून फायदाच नाही,
माझी केली नाही आता.
केले नाही करत.
पॉकेट आहे बघ तो दाखव.
बारका छोटा डॉन
अगं
झोपला, झोपले. उद्या कॉलेज आहे ना.
गाईज माझ्या अलमारीत बघा हा छोटासा गल्ला घेतलेला आहे बरोबर. आणि मम्मीने मला गिफ्ट केली ती बॅग बड्डेला. अरे पण नको थांब. हे बघा अटकले.
पन्नास पन्नास नंबरवाला जयेश पाटील सोन्या बैलवाला पन्नास पन्नास नंबरवाला असा दहा दहा नंबरचा सरकार पटेल.
अरे ह्यो निघतच नाही. अरे हा निघली निघली. हे बघा
मी नाही आणलेलं बॅग.
आरुष चॉईस आहे बॅग.
ही बॅग मी नाही दिली तिच्या बड्डेला गिफ्ट.
बड्डेला मस्त मऊ मऊ आहे.
चाललो मी घेऊन.
आणि पप्पा आणि पप्पाने घेतलेली नाही छोटीशी बॅग पप्पाने घेतलेली.
हां गाईच, मी चाललो घेऊन.
दे तुझ्या लवरला माझ्याकडून गिफ्ट. अजून काय या आरुषचं आहे रिंग, टोपी, आईस्क्रीमचं आहे बघा.
नाही, माझ्या अलमारी बोलले ना, लाल चक्कर चालले नाही होता.
हे छोटंसं पॉकेट तीनच क्रिम्पिंगची मशीन आणि माझे फोटोज आहेत.
बहुतेक गोष्टी लपवायला लागतील गाईज.
चिमटा घेतोय मशीन
गाईज, माझी अलमारी खोलली ना तर बहुतेक गोष्टी मला लपवायला लागतील.
म्हणून मी दाखवणारच नाही. गाईज माझा फोटो आहे आणि तुम्ही बघा, दाखवतो तुम्हाला.
कंटिन्यू माझ्या अलमारी.
धर पण फोटो काढ आपलं चल.
एक एक फोटो बघा.
चटोडान
हे बघा, आमची मम्मी, मामी, मावशी, हे आमचा मामा, मामी, आमचा आदू, मी.
अद्दू दादा,
पुन्हा एकच. हे बघा फोटो.
अजिबात नाही पटत.
नाही काय जुना फोटो आहे ना जरा.
काय झालं, पटत नाही फोटो. यो तर पटत नाही ना फोटो.
हा मम्मीने शिवलाय.
यो पण नाही पटवा ना. यो मम्मीने शिवले बोल.
मामांची पूजा होती घातलेला. संजय दिसतोय मी.
यो तर पटत नाही ना फोटो.
हाताने नाही अटकता माईच्या गणपती
माईच्या यो गणपतीत पट्टो ना, ये नाही पट्टो.
हा गणपती आहे तुला सर्व वाटते.
यो तर बरोबर फोटो तर पटत नाही.
हे मामांच्या धबधबा गेलतो निघतील ना गाईस, त्यांना मी त्या भीतीवर लावलेलं संजय ते राहू दे, बारीक होतं.
गाईज कधींचा येते काय फोटो मला नाही. यो तर पटत नाही फोटो आहे.
गाईज, मी फर्स्ट टाइम साडी लावली आणि मी पहिले एक वर्षाचे होते तेव्हा तो फोटो तेव्हा खराब झाले न्यायला ग बनवायला त्याला नीट करायला. कशी दिसत पट्टारी. फर्स्ट टाइम साडी लावलेली.
टेंगे यो जरासा पट्ट फोटो.
आरोस ना
ही काय अजून कांच्या चांगला गेल ते.
अरे गप, मस्त आले मग फोटो.
यो पण पट, यो पण पट.
हातान दे ना तिची कट्टांग आले. हे बघा गाईज, या फोटो बघा, सगळ्यांपेक्षा मीच भारी दिसतो.
राजन्स
बघा तुम्हीच बघा.
ही आमची युवी दिदी, युवी ताई.
हे विका या फोटो आरुष बघा मागतो असं बघतोय.
धरून बसले चालताना ते
हो फोटो मी नाही काढले म्हणून भारी आले तो फोटो. अरे राहू दे संजय हे दीदी आणि गाईज माझा फोटो बघा किती आहे.
चालेल.
शी संजय दिसतोय मी.